स्पॉट कुठं होतं पाठीमागे?
पुढे बस. आपण आता पाहत आहोत जी पाच वर्षाची मुलगी शिवण्या शैलेश बोंबे ही जी सकाळी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत झाली आहे. त्या मृत कुटुंबियाच्या घरामध्ये जे पाहुणे ज्येष्ठ मंडळी ज्यावेळेस भेट द्यायला आलेले आहेत त्यावेळेस एक एक मोठा हंबरडा फोडलेला आहे. सगळ्यांनीच आक्रोश करत आहेत. आपले आजोबा अरुण बोंबे यांना सदर मुलगी ही तांब्याभर पाणी घेऊन चाललेली होती. दुसऱ्या घराकडून आपल्या या घराकडे ती येत असताना सकाळी अं, दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्या मुलीवर झडप मारली आणि त्या मुलीला गंभीर जखमी केलं. गंभीर जखमी अवस्थेमध्ये सदर मुलीला ॲडमिट करण्यात आलं होतं मंचर उपजिल्हा रुग्णालय येथे, परंतु सदर मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. आपण पाहत आहात की हा जो आक्रोश आहे खूप मोठा असा आक्रोश चालू आहे. खूप मोठ्या अशा संवेदना व्यक्त करताना गावातील महिला ज्येष्ठ मंडळी दिसत आहेत. या कुटुंबियांना सरकारने चांगलं चांगलं आर्थिक सहाय्य करावं अशा प्रकारची मागणी सगळीकडे तालुक्यात होत आहे. बिबट्याचा बंदोबस्त करावा, लवकरात लवकर हे बिबटे दूर नेऊन सोडावेत अशा प्रकारची मागणी होत आहे. ब्युरो रिपोर्ट अबी अयुब शेख, तेज तुफान न्यूज, पिंपरखेड, शिरूर, पुणे.
मागील एक महिन्यापासून या पिंपरखेडचे हे जे फॉरेस्टच्या हद्दीमध्ये काही लोक जे काही जर्सी गायचे गोरे असतात, छोटे छोटे जे गोरे असतात, अशा या वयातील गोरे असतात, हे गोरे आणून सोडायचं प्रमाण वाढलेलं होतं. जवळजवळ एक महिना हे गोरे आणून सोडले जात होते. बिबट्यांना चांगलं भक्ष्य भेटल्यामुळं बिबटे या परिसरामध्ये गोरे जे आहेत, हे जे अ, गोरा जे आणून सोडलेले असतात, तर ते खाण्याच्या करता बिबट्याचा इकडं वावर एक महिन्यापासून जवळजवळ होता. एक महिना या भागामध्ये काही लोकांनी वीस ते पंचवीस लहान लहान गोरे जे असतात गाईला झाल्यानंतर ते आणून सोडले होते. अशा प्रकारचं भक्ष्य मिळत असल्यामुळे बिबट्याचा वावर या भागामध्ये वाढलेला होता. परंतु शिरूरचं जे काही वन प्रशासन आहे, वन अधिकारी आहे, याच्याकडे जाणून दुर्लक्ष करत होते, पिंजरे लावत नव्हते. त्यांनी कुठल्याही प्रकारचे अलर्ट किंवा सूचना या लोकांना, शेतकऱ्यांना दिलेल्या होत्या की नाही, अशा प्रकारचा प्रश्न आता या मृतांच्या नातेवाईकाकडून विचारला जात आहे. अशा प्रकारे जर वन खाते निद्रिस्त असेल, वन खात्याची लोकं जर पिंजरे लावत नसतील, तसेच तारेची काही कुंपणची मागणी, जे विजेची काही सौर सौर कुंपण आहे, अनेक ठिकाणी सौर कुंपण करता लोकांनी पैसे भरले आहेत. बत्तीस हजार पाचशे रुपयाचं सौर कुंपणची योजना सात हजार पाचशे रुपयामध्ये शेतकऱ्यांना देणार देण्यात येणार होती. अशा प्रकारची जर सौर कुंपण असले तर शेतकऱ्यांच्या जे काही पशुधन आहे आणि स शेतकऱ्यांचे जे काही लहान लहान मुलं यांचं खरंच आणि संरक्षण झालं असतं. अशा प्रकारच्या योजनांची अंमलबजावणी ही वन अधिकारी करताना अनेक ठिकाणी दिसून येत नाही. केवळ कॉन्ट्रॅक्टरचं मटेरियल अवेलेबल झालं नाही. एका वेळेस आम्हाला दहा ते वीस कुंपणचे आम्हाला ऑर्डर पाहिजे, त्यांचे पैसे शेतकरी जमा करत आहेत समिती रजिस्टरमध्ये, परंतु जाणून बुजून काही अधिकारी या सौर कुंपण योजनेकडे दुर्लक्ष करत असतात. परिणामी अशा प्रकारचे शेतकऱ्यांचं जे काय आहे तर पशुधन तसेच शेतकऱ्यांची लहान लहान मुलावर सुद्धा आता बिबट्या डल्ला मारत आहे. अशा प्रकारचा दुःखाचा डोंगर हे जे बोंबे कुटुंबीय आहे, शैलेश अरुण बोंबे यांचं जे कुटुंबीय आहे, या कुटुंबियावर पडलेलं आहे. या वन खात्याने त्वरित या कुटुंबियांची भेट घेऊन आमदार, खासदार तसेच माझे माझी आजी जे काही पदाधिकारी नेते आहेत, विविध सामाजिक संघटना, राजकीय संघटना आहेत, यांनी लक्ष घालून वन अधिकाऱ्यांना या ठिकाणी या कुटुंबियांना मदत करण्यासाठी परावृत्त करावं अशा प्रकारची मागणी होताना दिसत आहे. अयुब शेख, तेज तुफान न्यूज, पिंपरखेड, शिरूर, पुणे.